जय काडसिद्ध. आपण हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू जे पहिले दोन अवतार आहेत ना, तर ह्यांच्याबाबत आपण बराच विचार केलेला आजपर्यंत. आणि हिरण्याक्ष म्हणजे काय, त्याच्या डोळ्याला फक्त सोनं दिसायचं. सोनं म्हणजे कुठून सोनं कसं एक्स्ट्रॅक्ट करायचं, सोनं कसं मिळवायचं, बस एवढंच. आणि हिरण्यकश्यपू, आता हिरण्य म्हटल्यानंतर सुवर्ण आणि कश्यपू म्हणजे पलंग. पलंग म्हणजे त्याचं झोपड्याचा पलंग सुद्धा सोन्याचंच होतं. तर असे हे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू जेव्हा या भूतलावर आले होते, पृथ्वीवर वावरत होते, आणि त्यावेळी पृथ्वीची त्यांनी अत्यंत दयनीय अशी अवस्था करून ठेवली होती. कळलं ना? म्हणजे त्यांना फक्त काय दिसायचं, एक्स्ट्रॅक्ट कसं करायचं. आणि आज सुद्धा जर आपण पाहिलं ना, तर आपल्याला जागोजागी हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपूच दिसून येतात. कळलं की नाही? आता साधी गोष्ट बघा, मुंबई मुंबई आता मुंबईचं बॅकबे रेक्लेमेशन करायचं आणि बॅकबे रेक्लेमेशन करून म्हणजे काय केलं बघा, मला आठवतं माझ्या लहानपणी, म्हणजे शिवडी, वडाळा इथे ज्या टेकड्या होत्या ना, विक्रोळी वगैरे टेकड्या, तर ह्या टेकड्यांचं सगळं माती काढून ही नेऊन समुद्रात टाकली. आणि समुद्रात टाकल्यानंतर काय झालं, तिथे बॅकबे म्हणजे समुद्राला मागे सारलं आणि त्याला नाव दिलं बॅकबे रेक्लेमेशन. आणि समुद्राला मागे सारून तिथे त्यांनी काय केलं, अनेक बिल्डिंगी उभ्या केलेल्या आहेत. किती, पंचवीस पंचवीस तीस तीस मजली बिल्डिंगी उभ्या केल्या. म्हणजे त्यांनी काय केलं, फक्त सोनं पाहिलं, सोनं पाहिलं. पण सोनं पाहताना त्यांनी ही पृथ्वीची आपण हानी करतोय इकडे मात्र त्यांचं लक्ष गेलं नाही. कळलं की नाही? म्हणजे मी एक गोष्ट नेहमी सांगतो, म्हणजे रामायण काळामध्ये जेव्हा मारुतीने आणलं, द्रोणागिरी मारुतीने उचलून आणलेलं आहे. आणि उचलून आणल्यानंतर त्या द्रोणागिरीवर अनेक प्रकारची सुंदर मिठी मिठी गोड गोड अशी फळं होती. आणि मग सगळे वानर काय म्हणाले, रामरायाला प्रार्थना केली की प्रभू आम्हाला ह्या द्रोणागिरीवर आम्हाला संचार करायचा आहे, जरा आपली आज्ञा असावी. आणि मग द्रोणागिरी पर्वतावर हे सगळे माकड जे होते ना ते गेले आणि त्यांनी मग तिथली सगळी फळ फळांचा यथेच्छ आस्वाद घेतला. आणि त्यांनी काय सांगितलं रामप्रभूला, प्रभू आता हा द्रोणागिरी पर्वत इथेच राहू द्या. पण त्यावेळेला रामप्रभूने काय सांगितलं, नाही, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केलेली आहे आणि जी जशी निर्माण केलेली आहे ना ती तशीच राहायला पाहिजे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. आणि त्यामुळे त्यांनी काय सांगितलं, मारुतीरायाला सांगितलं, अरे मारुतीराया, तू जिथून द्रोणागिरी आणला होतास ना तिथेच नेऊन ठेव म्हणून. म्हणजे मी आता काय म्हणत होतो, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. तर यांनी काय केलं बघा, पृथ्वीचं आता इथे जेव्हा इथे बॅकबे रेक्लेमेशन केल्यानंतर अलिबाग, कोकण वगैरे वगैरे तिकडचे किनारे जे होती ना, तर समु पा समुद्राचं पाणी तिकडे गेलं आणि तिकडच्या बऱ्याचशा वाड्या ज्या होत्या ना त्या पाण्याखाली गेल्या.
कळलं की नाही? म्हणजे या सगळ्या पाण्याखाली नेल्यानंतर हा तशा प्रकारचा हा सगळा प्रकार त्यांनी केलेला आहे. म्हणजे भूतलावर जेव्हा हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपु यांचा जन्म होता तेव्हा सृष्टीची कशी हानी होते बघा. आणि मग त्या हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपूला मारण्यासाठी स्वतः भगवंताला अवतार घेऊन खाली यावं लागलं. हे असं आपल्याला चित्रात दिसून येतं. तर आता मी काय म्हणत होतो, हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपु. आत्ता सुद्धा बघा इथे मी आता पाहतो, कळलं ना, आता हिमालय वगैरे वगैरे हा सगळा परिसर जो आहे, वास्तविक हा सगळा प्रदी परिसर जो आहे ना, ह्याला देवभूमी म्हटलं जातं. आणि देवभूमी म्हटल्यानंतर इथे तुम्हाला म्हणजे त्याला पर्यटकांसाठी जागा तयार करतात ना, कळलं की नाही, रिसॉर्ट बांधतात, मोठी मोठी हॉटेलं बांधतात, तशा प्रकारचा बांधण्याचा अधिकार नाही आहे. ही देवभूमी आहे आणि या देवभूमीवर ज्याला यायचं असेल ना त्यांनी तपश्चर्या, ध्यानधारणा अशा गोष्टी करण्यासाठीच यायला पाहिजे. मजा मजा करण्यासाठी म्हणजे मद्यपान करण्यासाठी आणि धांगड धिंगाण्या घालण्यासाठी या देवभूमीवर येण्यासाठी नाही आहे. आणि म्हणून हा त्यांचा जो पर परिणाम जो आहे, तर ही निगेटिव्ह प्रेरणा जी आहे, निगेटिव्ह भाग जो आहे, म्हणजे विघातक दृष्टिकोन कशा पद्धतीने जपला जातो बघा, कळलं की नाही. आणि ह्याला मला मला कुणालाच दोष द्यायचा नाही आहे, पण भगवंताने सृष्टी निर्माण केलेली आहे तर त्याचा उपयोग तुम्ही पैसा कमवण्यासाठी करू नका. रिसॉर्ट बांधणं, तिथे मोठमोठी हॉटेलं बांधणं, कळलं की नाही. आणि मग म्हणायचं पुन्हा चला समुद्र आहे, तिकडे काय झालं, भूस्खलन झालं. अरे पण भूस्खलनाला जबाबदार कोण? तुम्ही ज्याला शास्त्र म्हणता, म्हणून म्हटलं जातं ना, शास्त्र जे आहे ना ते शास्त्राला वरदान म्हणायचं की शास्त्राला शाप म्हणायचं? तुम्ही जर पर्वतामध्ये मोठमोठी भुयार जर खोदायला लागलात, कळलं की नाही, मोठ्या मोठ्या मशीन्स आणून, तर ह्याला शापच म्हटलं पाहिजे, ह्याला वरदान नाही म्हण म्हटलं जाणार. ठीक आहे, तुम्हाला जायचं आहे, ठीक आहे, जा, कळलं की नाही. म्हणजे तुम्हाला भगवंताच्या दर्शनासाठी जायचं आहे, म्हणजे देवभूमीवर तुम्हाला यायचं असेल, हिमालयामध्ये यायचं असेल तर हिमालय ही देवभूमी आहे. ही मजा करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी नाही आहे, इकडे धुडगुस धुडगूस घालण्यासाठी नाही आहे. कळलं की ह्याचं भान आपल्याला अवश्य असायला पाहिजे. आणि आणि जसे आता त्या बघा, आता मोठी मोठी जंगलं तोडायची आणि त्यातून काय करायचं, कोळसा तयार करायचा, कोळसा तयार करायचा, कळलं की नाही. म्हणजे ह्या अशा पद्धतीने ज्याला पर्यावरण म्हणतो, ह्या पर्यावरणाचा जास्तीत जास्त ऱ्हास करण्याचं कार्य आजचा मानव करतोय. आणि आजचा मानव म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू, कळलं की नाही. म्हणजे इथं काय तुम्ही काय करणार, कशासाठी? तुम्हाला पैसा पाहिजे, पैसा पाहिजे, किती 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 पैसा लागतो जगण्यासाठी, किती पैसा लागतो, कळलं की नाही. म्हणजे शेवटी ज्याच्या हातात सत्ता येते त्या सत्तेचा दुरुपयोग कशा पद्धतीने केला जातो हे चित्र आपल्याला सा सगळ्यांना दिसतंय. साधी साधी मी तर म्हणतो, म्हणजे मला आठवतं जेव्हा बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख होते ना, शिवसेनेचा निर्माण केला, तर ते ते म्हणालेले आहेत की ज्यांचं म्हणे एक किलो द्राक्ष घेण्याची ऐपत नव्हती. ते शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या आता द्राक्षाच्या बागा झालेल्या आहेत तयार. आता हे दा-, द्राक्षाच्या बागा तयार करण्यासाठी त्यांनी एवढा पैसा कुठून आणला? म्हणजे त्यांच्या डोळ्यांना हिरण्य अक्ष म्हणजे डोळ्याला फक्त सोनं दिसतं, हिरण्यकश्यपू म्हणजे झोपण्याचा पलंग सुद्धा सोन्याचाच असतो. तर अशा पद्धतीने माणूस जेव्हा कळलं की नाही चुकीच्या दिशेने वागायला लागतो तेव्हा त्याचं कसं अधपात होतं ह्याचं चित्र आज आपण, आपण पाहतोय. पण ह्याच्यावर शेवटी भगवंतच जे काय करायचं करेल. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.